वाचन उपक्रमाअंतर्गत आजची गोष्ट क्रमांक 19. गोष्टीचे नाव आहे बबलीचं ढोलकं.
एक दिवस बबलीच्या घराची साफसफाई चालली होती. घरातील सगळे सामान अंगणात काढले होते. स्वयंपाकघरातील वस्तूही अंगणात ठेवल्या होत्या. घरातील सामानाचे खूप डबे काढले होते. बबली त्या डब्यांच्या ढिगाऱ्याजवळ बसली होती. बबलीने स्वतःसाठी त्यातील एक निळ्या रंगाचा डबा उचलला. बबलीने डबा हलवून बघितला. डब्यातून छन छन असा आवाज आला. बबलीने डबा जोरजोरात वाजवला. बबली तो डबा वाजवत घरभर फिरली. बबलीने विचार केला की त्या डब्यात काय असेल? तिने डबा उघडून बघितला. डब्यात तांदळाचे दाणे होते. बबलीने डबा बंद केला. पहिल्यासारखा तो परत वाजवायला लागली. बबली डबा आपल्याजवळ घेऊन झोपली. रात्री एक उंदीर बबलीच्या अंथरुणात शिरला. उंदराने डब्यातील तांदळाचे दाणे खाऊन टाकले. सकाळी उठल्यावर बबलीने पाहिले की डबा उघडा आहे. त्यातील तांदळाचे दाणे गायब झाले होते. तिने मम्मीकडे तांदळाचे दाणे मागितले. मम्मीने तांदळाचे दाणे द्यायला नाही म्हटले. मम्मी म्हणाली, तांदूळ ही काही खेळायची गोष्ट नाही. तांदळाचा भात करून खायचा असतो. बबली खूप नाराज झाली. ती गच्चीवर जाऊन बसली. तिथे धुतलेले कपडे वाळत टाकले होते. बबलीने तेवढ्यात सलवार पाहिली. सलवारीची नाडी लोंबकळत होती. बबलीला एक गंमत सुचली. बबलीने नाडी खेचून काढली. नाडीचे एक टोक तिने डब्याच्या एका बाजूला बांधले आणि नाडीचे दुसरे टोक डब्याच्या दुसऱ्या बाजूला बांधले. डब्याचे एक ढोलकं बनवले. बबलीने ढोलकं गळ्यात अडकवले. ढोलकं वाजवत वाजवत ती गच्चीत नाचू लागली. बबली ढोलकं वाजवत खाली उतरली. खाली अजूनही साफसफाई सुरूच होती. सगळं सामान अजूनही अंगणातच होतं. मम्मी डबे स्वच्छ करीत होती. पप्पा डबे घरात नेऊन ठेवत होते. जीत तिथल्या सामानात काहीतरी शोधत होता. सगळे बबलीच्या ढोलक्याचा आवाज ऐकू लागले. ढप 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 ढप. ढोलकं वाजवताना बबली गाणं पण म्हणत होती.
ढप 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 ढप.